भंडारा जिल्हा कारागृहात जागतिक योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाचा समारोह भंडारा जिल्हा कारागृहात जिल्हा सत्र न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश RG Asmar, जिल्हा विधी सेवा सचिव बुर्डे, LEDCचे सदस्य भारत गभने, DS आडे, कारागृह अधीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत पतंजली योग परिवार भंडाराच्या वतीने घेण्यात आले. आयुष मंत्रालय, भारत सरकारद्वारा निर्धारित योग प्रोटोकॉलचा योगाभ्यास पतंजली योगपीठ हरिद्वारद्वारा संचालित भारत स्वाभिमान न्यासचे जिल्हा संयोजक डॉक्टर रमेश खोब्रागडे यांच्या मार्गदर्शनाखाली पतंजली योग समिती जिल्हा प्रभारी रत्नाकर तिडके, सहप्रभारी भोजराम झंजाड, महिला प्रभारी मंजुषा डवले, योग शिक्षिका स्वाती कटरे, महादेव चांदेवार यांनी प्रात्यक्षिक करवून सहाय्यक जेलर AV Munde, सहाय्यक जेलर BR Chopkar, सुभेदार निस्ताने, कॉन्स्टेबल GM Bisen, Rinku Gaur आणि 200 बंदी बांधवांकडून योग करवून घेतले.